रविवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी पंचवटी नाशिक येथील रामकुंडावरील शिवधाम येथे महाराष्ट्र दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समिती नाशिक जिल्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात आलेल्या सर्व समाज बांधवांना समितीचे जिल्हा सरचिटणीस तथा बारगाव पिंपरीचे सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी मास्क व सॅनिटायझरचे वाटप केले आहे. रविवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी नाशिक येथील रामकुंडावरील दशनाम गोसावी समाजाच्या समाधीभूमी शिवधाम कार्यालय येथे दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समिती व नाशिक जिल्हा पदाधिकारी यांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक महानगरपालिकाचे माजी सभागृह नेता तथा नगरसेवक दिनकर धर्माजी पाटील, संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत गिरी, नाशिक जिल्हाध्यक्ष कैलास गोसावी, नाशिक जिल्हा सरचिटणीस दत्ता गोसावी, महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. यावेळी समाधी बचाव समितीचा आढावा घेण्यात आला. तसेच रिक्त असलेल्या पदांची नियुक्ती करण्यात आली. ठिकठिकाणच्या समाधीभूमीवर असलेले अतिक्रमण हटवण्याबाबत विचारविनिमय करणे, नवीन समाधीभूमी मिळण्याबाबत विचार करणे, त्र्यंबकेश्वर येथील समाधीबाबत विचार करणे आदी विषयांवर साधक बाधक चर्चा करणे, त्यानंतर ऐनवेळी आलेल्या विषयांवर चर्चा व मनोगत संपन्न झाले. यावेळी जिल्ह्यातून आलेल्या समाज बांधवांना सिन्नर येथील दशनाम गोसावी समाज समितीचे जिल्हा सरचिटणीस तथा बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सर्व बांधवांना मास्क व सॅनिटायझरचे वाटप केले. मोठ्या उत्साहात हा मेळावा संपन्न झाला. SCN news साठी अक्षय गायकवाड.
आणि प्रत्येकाला प्रत्येकाच्या धर्माबद्दल आदर असतो आणि असला पाहिजे. आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या धर्माचं कार्य हा ज्याच्या त्याच्या धर्माच्या पद्धतीने करत असतो. आणि मी सर्व जाती धर्मामध्ये मी काम करत असतो. असाच दर कार्यक्रमाला तुम्ही मला बोलवत असता. आणि नाशिककरांनी सांगितलं की आम्हाला जो शेवटचा अंत्यविधी असतो त्यासाठी जागा मिळावी, कारण मानव पंथ, गोसावी समाज, लिंगायत समाज, मुस्लिम, बाई समाज, ख्रिश्चन समाज हे सर्व दफनविधी करतात आणि या सर्वांना जागा मिळावी म्हणून आम्ही ठराव केले. सर्व जागा सर्व समाजाला मिळाव्या यासाठी आमचे नेहमी प्रयत्न असतात. आणि गणपत नेहमी मला गोसावी, सातपूरकर ही सर्व मंडळी नेहमी शहरातली पण मग गोसावी सर असतील, ते सर्व मंडळी सांगत असतात आणि त्यांचा खूप दबाव असतो की अण्णा आम्हाला जागा मिळालीच पाहिजे. असं तुमचं आमचं एक नातं आहे आणि त्या नात्याच्या योगायोगाने रात्री तुम्ही आले आणि आज मी या ठिकाणी 12 वाजेपासून फोन केले की कार्यक्रम किती लागला, परंतु इथे सकाळी दोन कार्यक्रम असल्यामुळे आपल्या कार्यक्रमाला वेळ झालेला आहे.
महाराष्ट्र समाधी बचाव समिती या समितीनं बऱ्याच दिवसापासून अथंग असे परिश्रम करून समाधीभूमीविषयी असलेले अन्याय हे तालुका लेवलला, जिल्हा लेवलला आणि महाराष्ट्र लेवलला अतिशय कळकळीने पूर्ण केले. परंतु कोविडच्या काळामुळे, ह्या करोनाच्या काळामुळे ह्या ठिकाणी समाज एकत्र येण्याचा असं निमित्त साधून वार्षिक असा कार्यक्रम शिवधाम रामकुंड ह्या ठिकाणी ठेवण्यात आला. ज्या ज्या तालुक्यामध्ये समाधीभूमीचा प्रलंबित असलेला प्रश्न, त्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी समाधी बचाव महाराष्ट्र राज्याचे संस्थापक चंद्रकांत गिरी यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी वार्षिक असा मेळाव्याचा कार्यक्रम ह्या ठिकाणी आयोजित केला. मेळाव्याच्या कार्यक्रमाचं निमित्त एकच आहे की तालुकाभर ज्या ज्या दशनाम गोसावी समाजाच्या समाध्या आहेत त्या समाध्यावर कोणीतरी अतिक्रमण करतं, कोणीतरी त्या समाधीची विटंबना करतं, कोणीतरी त्या जागेबद्दल स्वतः मालकीचे असतानासुद्धा ती त्याला वापराला मज्जाव करतात. अशा पद्धतीचे असलेले जे काही तांत्रिक प्रश्न आहे ते प्रश्न मिटवण्याच्या अनुषंगाने चंद्रकांत गिरी यांनी या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन केलं आणि सर्व समाज बांधव ह्या ठिकाणी उपस्थित झाले. आता ह्या ठिकाणी ज्या ज्या तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, ज्या ज्या समाधीभूमीचा प्रश्न किचकट आहे, अडचणीचा आहे, या ठिकाणी त्याच्यावर सविस्तर अशी चर्चा होऊन त्याच्यावर निर्णय घेतला जाईल. या ठिकाणी चंद्रकांत गिरी अनेक असे विद्वान लोक ह्या ठिकाणी हजर झालेले आहे आणि त्यांचे मत ह्या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना ऐकायचे आहे आणि त्यातूनच समाजाची उन्नती होते, समाजाचा विकास होतो आणि त्यासाठी ह्या ठिकाणी सर्व समाज बांधव जमलेले आहे आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करून सर्व समाज बांधवांनी आपापले मतं ह्या ठिकाणी मांडायचे आहे. अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आलेल्या सर्व समाज बांधवांना ह्या ठिकाणी अल्पोपहार, भोजन याची सर्वांची व्यवस्था ह्या ठिकाणी केलेली आहे. हा कार्यक्रम यथासांग पार करण्याकरता नाशिक समाधी बचाव समिती ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्या ठिकाणी परिश्रम घेतले आणि तो कार्यक्रम ह्या ठिकाणी पूर्ण होत आहे. माझं नाव बाळासाहेब गोविंदगीर गोसावी. ओम नमो नारायण.
नमो नारायण.
महाराष्ट्र दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समिती महाराष्ट्र व नाशिक जिल्ह्यातर्फे आज इथं छोटेखानी मेळावा ठेवण्यात आला होता. मेळाव्याचा विषय असा होता, एक कार्यकर्त्यांचा जे आमचे जिल्ह्यातील असतील, तालुक्यातील असतील, त्यांचा एक समन्वय व त्यांचा ज्या गावात असतील, खेड्यागावात, शहरी, जिथे कुठे समाधीच्या जागेसाठी किंवा समाधीच्या जागेवर असणारे अतिक्रमण, अशा अनेक समाधीच्या जागेवरचे जे प्रश्न असतील त्याचा आम्ही थोडक्यात म्हणजे त्याचं निवारण करण्यासाठी व ज्यांनी ज्यांनी प्रश्न इथं आणलेले त्याचा आम्ही निवारण करून त्याचा शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत व शासनाकडून आम्ही आमच्या ज्या जमिनी अतिक्रमण झालेल्या आहे किंवा गिळंकृत केल्या आहे त्या आम्ही मिळवण्याचा जरूर इथं प्रयत्न करणार आहोत. अशा संदर्भात ही मीटिंग व बैठक आम्ही आज आयोजित केली होती. त्यासाठी आमचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष माननीय चंद्रकांत गिरी महाराज व आमचे महंत हर्षद भारती महाराज यांनीही त्यांचं मनोगत व्यक्त केलं. हर्षद आपले कोर कमिटी समाधी बचाव समितीची पण उपस्थित झाली आहे. त्यांनी योग्य मार्गदर्शन करून आणि प्रत्येकाचे प्रश्न या समाधीचे आम्ही मार्गी लावणार असेही आम्ही, आणि यापुढे जर असं अतिक्रमण वेळोवेळी होत राहिलं तर याची याचिका आम्ही कोर्टात दाखल करणार आहोत व यासाठी आम्ही पुढेही हा लढा चालू ठेवायचा आहे. आणि त्यासाठी आम्ही जागा जर नसेल मिळत तर आम्ही यापुढे आंदोलन करण्याची आमची तयारी आहे व शासनाकडे आम्ही पुन्हा एकदा विनंती करणार आहोत की आमच्या ज्या जमिनी गिळंकृत झालेल्या आहे, अतिक्रमण झालेले आहे, त्या आमच्या गोसावी समाजाच्या नावे करून द्यावे. ह्या उद्देशाने आम्ही आज इथे 3 तारीख शिवधाम नाशिक पंचवटी इथे सर्व समाज बांधव नाशिक जिल्ह्यातील असतील व राज्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे उपस्थित झालो आहोत व या संदर्भात आमचे आयोजक भाऊसाहेब मामा भारती यांनी आयोजन केलं होतं या आमच्या कार्यक्रमाचं आणि आम्हाला विश्वास आहे की आम्ही याच्यात ह्या आजच्या ह्या कार्यक्रमानंतर आम्ही यशस्वी होऊ व समाजाला न्याय मिळवून देऊ.